नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या ठिकाणी आज आपल्याला जी ओपनिंग आहे त्याच्याबद्दल आपल्याला डिटेल्स जाणून घ्यायच्यात. काय ओपनिंग आहे, कोणासाठी परफेक्ट जॉब आहे, ते सर्व स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये जी मध्यवर्ती सहकारी बँक आहे त्याच्यामध्ये तब्बल 152 जागा असणार आहे तुमच्यासाठी, म्हणजे 152 विद्यार्थ्यांना इथे आपलं नशीब आजमावता येणार आहे. त्याच्यामध्ये असिस्टंट मॅनेजर साठी असणार आहे IT officer, law officer, CA officer, accountant आणि स्टेनोग्राफर आणि सब स्टाफ. म्हणजे सब स्टाफ मध्ये काय येणार तुमचं ड्रायव्हर असेल, पिऊन असेल, अशा वेगवेगळ्या पोस्ट असणार आहेत मित्रांनो. या पोस्ट असणार आहेत आणि त्याला शिक्षण पण तुम्हाला आवश्यक आहे. शिक्षणाशिवाय काहीच नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, म्हणून खूप तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे कुठल्याही पोस्टसाठी तुम्हाला चांगलं जीवन जगण्यासाठी. असिस्टंट मॅनेजरला काय एनी डिग्री, कुठल्याही शाखेतील पदवी तुमच्याकडे असणं अनिवार्य आहे, तुमच्याकडे पाहिजे. ठीक आहे, त्याला पगार भेटणार आहे तुम्हाला 30,000पासून 35,000पर्यंत. म्हणजे आजच्या महागाईनुसार तुम्हाला एक साधारण जीवन जगण्यासाठी चांगली सॅलरी आहे 30 ते 35. आणि स्थानिक विद्यार्थी मित्र जे आहेत त्या परिसरातले, आसपासचे, परभणी जिल्ह्यातले म्हणा किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातले, स्थानिक नोकरीसाठी एकदम परफेक्ट व्हॅकन्सी आहे परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये. त्याच्यानंतर लॉ ऑफिसर साठी काय आवश्यकता आहे तुम्हाला? बीसीए, सॉरी, लॉ ऑफिसर साठी LLB degree असणं तुमच्याकडे खूप आवश्यक आहे. आणि IT officer साठी BCA, BE, BTech, CS IT he degree किंवा ह्या पदवीतील शाखे असणं आवश्यक आहे. तुम्हाला 30 ते 35 हजार तिथं सुद्धा सॅलरी मिळणार आहे. त्याच्यानंतर सीए ऑफिसर म्हणजे चार्टर्ड अकाउंट, सगळ्या पैशाचा व्यवहार तुमच्याकडेच असणार आहे या पोस्टमध्ये. त्याच्यासाठी सीए क्वालिफाईड असणं आवश्यक आहे आणि इथं सुद्धा तुम्हाला 30 ते 35 हजार एवढ्या मोठ्या प्रमाणात सॅलरी मिळणार आहे. म्हणून लक्ष देऊन ऐका आणि लगेच अप्लाय करायचं, कारण डेट लवकर आलेली आहे आणि लवकरच क्लोज होणार आहे. आता क्लर्क असिस्टंट एनी ग्रॅज्युएशन आणि त्याच्यामध्ये जर तुमचं टायपिंग असेल तर अति बेस्ट, अति उत्तम. आणि त्याला सॅलरी आहे 18 ते 32 हजार, म्हणजे सॅलरी ते पण चांगली आहे. स्टेनोग्राफर 12th आणि टायपिंग स्किल असणं खूप आवश्यक आहे. टायपिंग तुमची स्पीड असणं आवश्यक आहे. त्याचं सर्टिफिकेट किंवा तो कोर्स झालेला असेल तर अति बेस्ट. सब स्टाफ मध्ये काय, तुमचं शिक्षण फक्त बेसिक 10वीच असणं आवश्यक आहे. इथं 10वी 12वी जरी असेल तरी चालू शकतं. त्याला 10 ते 18 हजार एवढी पगार आहे. त्या सब स्टाफ मध्ये कुठल्या अजून पोस्ट असतात? तुमचं ड्रायव्हर असेल, तुमचं पिओन असेल किंवा हेल्पर असेल, ह्या 2-4 पोस्ट आहेत, त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे इथं 10वी पास ते ग्रॅज्युएशन कुठल्याही शाखेतील पदवी या युवक जे आहेत विद्यार्थी मित्र त्यांना इथे ऍप्लिकेशन करता येणार आहे. आता हे ऍप्लिकेशन कसं करायचं तर ऑनलाईन मोड पद्धतीने करायचं आहे आणि कधीपासून करायचं आहे मित्रांनो ते ऍप्लिकेशन, ते सुद्धा तुम्हाला लवकरच सांगणार आहे. पण याच्यामध्ये तत्पुरते तुम्हाला वय आहे 21 ते 38 वर्ष. त्या रिझर्व्ह कॅटेगरीनुसार वयाची काय तुम्हाला डिस्काउंट दिलेला आहे, सूट असतं. प्रत्येक गव्हर्नमेंट जॉबमध्ये हे वयाचं तुम्हाला डिस्काउंट असतं, परंतु कमीत कमी 21 ते 38 एवढं एज तुमचं असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता फी असणार आहे जनरल, ओबीसी आणि EWS या विद्यार्थी मित्रांसाठी फीस असणार आहे 800 ते 1000 ऍज पर your post, म्हणजे तुमची ज्या ओपनिंगसाठी पोस्ट भरता त्यानुसार तुम्हाला फी असणार आहे. SC आणि ST ला 600 ते 800 एवढी फीस असणार आहे, म्हणजे 1000 रुपयाच्या आतच इथे फीस आहे. त्यामुळे फीस पण चलन सुद्धा जास्त नाहीये. अर्ज कधी करायचा आहे? 25 नोव्हेंबर, म्हणजे काल परवाच अर्जाची डेट सुरू झाली आहे. 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर, म्हणजे अजून एक 15 दिवस तुमच्याकडे अवेलेबल आहे, तर 13 ते 15 दिवस, म्हणून लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे. आता इथे अभ्यासक्रम काय असणार आहे? सेम अभ्यासक्रम असणार आहे जो की स्पर्धा परीक्षेला असतो. मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि कॉम्प्युटर स्किल असणं आवश्यक आहे. मॅथ वरती तुम्हाला 20 प्रश्न विचारणार, रिझनिंग वरती 20, जनरल नॉलेज, त्याच्यानंतर English, Marathi grammar, English grammar आणि इंग्लिश बेसिक असे मिळून टोटल 100 मार्काची प्रश्न पत्रिका असणार आहे तुमची आणि 100 गुणासाठी इथे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. आणि त्याच्यासाठी वेळ 60 ते 90 मिनिट एवढा दिला जाणार आहे, म्हणजे 1 तास ते 1.5 तासामध्येच तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. त्याच्यामुळे जे स्थानिक विद्यार्थी मित्र आहेत, ज्यांना की आपल्या जिल्ह्यात राहून नोकरी, शासकीय नोकरी करायची आहे, त्यांच्यासाठी ही व्हॅकन्सी खूप महत्वाची आणि फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर अप्लाय करा 10 डिसेंबरच्या अगोदर, याने सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या स्थानिक मित्रांकडे किंवा कुठल्याही विभागात किंवा कुठल्याही जिल्ह्यात किंवा कुठलेही तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते या ज्या विद्यार्थ्यांना बँकिंग क्षेत्रात करिअर करायचंय त्यांना ही नोकरी फायदेशीर ठरू शकते. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि कमेंट सुद्धा करायचं काही डाऊट असेल तर, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे अपडेट येतील. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ, नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.